जानकी बैठे मेरे सीने में,
मेरे सीने में.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, सीने में, सीने में.
वा वा, टाळी वाजा जोरात एकदा. ताकद आहे म्हणून तर तुम्हाला ऊर्जा प्राप्त होते महाराज. ताकद आहे का? बरोबर आहे का? आणि हे तुम्ही चालू केल्यानंतर महाराज, हे समोरचे पोरं सुद्धा, पोरं इथं, हा तुमच्या करता श्रीराम हा
बैठे
बस, कथे सार्थक झालं आपल्या आता. टाळी वाजा पोरासाठी एकदा. मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए, सुख मिले
यश सुख मिले से अमृत को पीने में, सुख मिले से अमृत को पीने में.
श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे
मेरे सीने में, सीने में, सीने में, सीने में.
वा, आणि प्रभूचं भजन आहे महाराज, बरोबर आहे का? तर इकडून सुरू झालं की पोरं सुरू झाले महाराज. आणि हीच भक्ती आहे आणि आपला हा धर्म आहे, लक्षात ठेवा पोरांनो. आणि आपले जे भक्तिगीत आहे, जे भगवंताचे अभंग ते तेच पाठ करायचे बरं का रे पोरं, इकडे पहा, बरोबर आहे का? मग आता उद्यापासून कधीच म्हणणार ना तुम्ही? हा, सावकाश सावकाश जरा. नाही म्हणलंच पाहिजे महाराज. ते कशाचं प्रतीक आहे? हे भक्तीचं प्रतीक आहे, लक्षात ठेवा. मग एवढे व्यासदेवजी महाराज होते, पण नाराज झाले. नाराज झाल्यानंतर नारद महाराज सांगू लागले, महाराजजी तुम्ही एक काम करा. काय? हे कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये ज्ञानप्रधान ग्रंथ चालत नाही, मग तुम्ही भक्ती प्रधान ग्रंथ निर्माण करा. व्यासदेवजी महाराज म्हणले, हो नारद महाराज, आता काय माझं वय आहे का? बरोबर आहे का? बघा आता लक्षपूर्वक आहे का? व्यास महाराजांना नुसते ग्रंथ निर्माण करायला सांगितले तर व्यासजी म्हणतात आता तर माझं वय आहे का? काही काही 70च्या पुढे जातात, पण तरी सुद्धा ते अजून पंढरपूरला कधी गेलेले नाही. बरोबर आहे का?
पंढरपूर पाहिलं नाही. आणि मग शेवट येते हो, शेवट जवळ आला की त्याला वाटते, अरे अरे देवा, पंढरपूर पाहिलं नाही, कधी आळंदी पाहिली नाही, जवळच्या तीर्थाला कुठं गेलो नाही. आणि मग त्याला पश्चाताप होते जीवन आल्यावर. अरे जे प्राप्त करायचं ते मी प्राप्त केलं नाही म्हणते. नको नको ते करत राहिलो, पण आता माझा शेवट जवळ आला, आता मी काय करावं? बरोबर आहे का? मग ज्याला प्राप्त करायचं ते प्राप्त केलं पाहिजे पहिल्यांदा. हे संसार चालूच राहते महाराज. मग ते म्हणते आता मला आठवलं सर्व. त्याला चारही धाम दिसतात एकाच ठोक्याला. अरे जीवन तू कुठे गेलं महाराज? ए क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, क्या किया क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तुझे जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया.
अमृत छोड़ा पीता है शराब रे, भगवान के नाम पे मुख मोड़ लिया. क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जो पाना था उसको तो खो दिया रे, जो पाना था उसको तो खो दिया.
जय हो. जिसे पाना था उसको तो खो दिया. म्हणजे काय, जे प्राप्त करायचं ते आता होत नाही. वय गेलं की विषय संपला, लक्षात ठेवा. एक उदाहरण सांगू तुम्हाला, ऐका. भगवंताला, ए बाळा ए शांत बसायचं. भगवंताला जर तुम्हाला फुल व्हायचं असेल माता माऊल्या, फुल तर टवटवीत फुल व्हावं ताज, कपार लगे वाळून गेल्यावर व्हायचं तुम्ही.
बोला, बोलत नाहीत का तुम्ही? कसं व्हावं? ताज. तुमचं काय म्हणणं इकडं? कसं पाहिजे साहेब? ताजं पाहिजेत ना? मग तसं हे 3.5 हाताचं देहरूपी फुल आहे. आता आहे का काय? 3.5 हाताचं देहरूपी फुल आहे. याच्यात फार जर्जर झाल्यावर तुम्ही जर देवाला समर्पित करत असाल तर देव एवढा मोकळा आहे का दादा? हा, मग देव पण म्हणतो ना, मग ते नंतर देवाकडे येते बरं का बाबा. देवाकडे आला, म्हणते <laughs> देवा आता माझ्याकडे एकदा तरी पाय. देव म्हणता मी आता तुझ्याकडे बिलकुल पाहत नाही. गाडीवर जाताना महाराज वाकत सुद्धा नाही, बरोबर आहे का? गाडीवर जात असताना वाकत सुद्धा नाही, नुसता असा गाडीचा आवाज येते महाराज, वाकत सुद्धा नाही. काही काही लोक असं डोकं टेकवतात का नाही? बरोबर आहे का? काही काही ते बिडी वळत असताना देवाच्या पुढं सुद्धा, मग नंतर म्हणते देव आता माझ्याकडे पाय. देवड्यावर रिकाम आहे का महाराज? बरोबर आहे का? देवडा रिकाम आहे? खाया पिया सुखसे सोया, नहाक जमाया खोया. औट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, अरे खाया पिया सुख से सोया, नहाक जमाया खोया. खाया पिया, बरोबर आहे का? पिया तर लागतच ना महाराज. मग असं हे कधी होतं महाराज? शेवटची अवस्था झाल्यानंतर. आणि मग ते येते मंदिराकडं, देवा मला एकदा माझ्याकडे पाय. देव म्हणतो मी आता रिकामा नाही. मग भक्ती करायला सांगितली कशी? एवढे मोठे व्यासदेव महाराज म्हणतात आता माझ्याकडनं होईल का? नारदजी म्हणतात मी तुम्हाला उपदेश करतो. नारदाने उपदेश केला त्या ठिकाणी आणि उपदेश केल्यानंतर प्रसन्न झाले आणि सांगू लागले मी आता ग्रंथ निर्माण करावा. एवढी सुंदर माझ्याकडनं एक कथा निर्माण झाली, अनेक अनेक ग्रंथ निर्माण झाले, पण कोणाला सांगायचा, उत्तराधिकारी कोण आहे? तर आठवलं की माझा मुलगा आहे. पण मुलगा तर महाराज असताना तो कुठे आहे, कसा आहे, ती कथा आपण श्रवण करणार आहोत. त्यावेळेला शुकजी महाराज राधाराणी सांगू लागले की बाबा आता तू एक काम कर. काय? माझ्या प्रभूची कथा त्या ठिकाणी सांगणार आहेत आणि पोपटाच्या रूपात त्या ठिकाणी तू जा आणि ती कथा सर्व संपूर्ण जगाला सांग.
व्यासदेवजी महाराज ज्यावेळेस ग्रंथ घेऊन निघाले, पण सांगितलं, महाराज, ते तर आईच्या गर्भात राहणार आहेत, किती वर्ष राहिलेले आहेत? भरपूर वर्ष राहिलेत, काय करावं, कसं करावं? गुरुजी सांगतात की व्यास म्हणजे साक्षात शंकराचे अवतार. कोणाचे अवतार आहेत? शंकराचे. आणि शंकराचं वास्तव्य कुठं आहे? कैलास पर्वतावरती. बरोबर आहे का? हा, हे नारदजी एकदा आले. नारदजी सहज म्हणतात पार्वती आई साहेबाला, नारायण. बोला, काय आले का नारदजी तुम्ही? ते म्हटले आलो. कुठे गेले भगवान शंकरजी भोलेनाथ? ते म्हटले आहे तिथंच आहेत ना, काय काम होतं? सर्व तुम्हाला गोष्टी सांगतात का ते? ते म्हटले हो, सर्व गोष्टी सांगतात, नाही सांगत तुम्हाला. म्हणजे त्यांच्याबद्दल तुम्हाला भरपूर माहिती आहे. अहो म्हटले मी त्यांची पत्नी अर्धांगिनी आहे, अर्धांग खाणारी नाही. आता बोलणं कळलं का तुम्हाला? काय अर्धांगिनी वेगळी आणि अर्ध अंग खाणारी वेगळी. तुम्ही का असता मला काही कळत नाही, बरोबर आहे का? मी त्यांची अर्धांगिनी आहे हो, मला सर्व माहिती आहे. म्हणजे मग माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या बरं, काय उत्तर आहे सांगावर. त्यांच्या गळ्यात एवढे डोके म्हणजे मुंडके का आहेत? हा, मग पार्वती माता म्हणाली, बाई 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 बाई, खरंय खरंय तुमचं, हे तर मला माहितच नाही. एवढंच त्यांनी काम केलं, निघून गेले. आता ती पार्वती आईसाहेब होता, अशा रागरागच पाहू लागला भगवान शंकरजी आल्यानंतर. पार्वती एक नाही दोन नाही, पार्वती एक नाही दोन नाही. आता ते रुसणं तुम्हालाच माहिती आहे, बरोबर आहे का? नवऱ्यान जर काही आणलं नाही ना, आपण सहज म्हणाले पाणी आण, पाणी आणा, अरे चहा ठेव, चहा ठेव, म्हणजे समजून घ्यायचं की आपण काहीतरी काम यायचं ऐकलं नाही, बरोबर आहे का? तसं पार्वती आई साहेब होत्या महाराज, त्या तिथं रुसल्या. अगं काय झालं, काय गोष्टी माझ्यापासून तुम्ही लपवता ना? म्हणजे सांगा बरं, एवढे तुमच्या गळ्यात ते मुंडके आहेत ते कशाचे आहेत? अगं हे कारण आहे का? मग सरळ सरळ विचार ना. मग आता ऐका, ऐकण्यासारखं आहे. भगवान शंकरजी सांगू लागले, अगं ऐक ना, प्रत्येक युगामध्ये तुझा जन्म होतो. काय? प्रत्येक युगामध्ये तुझा जन्म होतो आणि प्रत्येक युगामध्ये कुठला ना कुठला दैत्य मारतो आणि ते मारल्यानंतर तू त्याला संहार होतेस, प्रगट होतेस, नुसती प्रगट होत नाही. काय करते? त्याचा नायनाट करतेस आणि त्याचं डोकं जो असतं ना, मी ते घेत असतो आणि गळ्यात माझ्या परिधारण करत असतो. मग तुम्ही नाही, तुमचा जन्म, त्यांनी सांगितलं माझा जन्मच होत नाही. आता लक्षपूर्वक कथा ऐकायची. भगवान शंकराचे माता पिता कोणाला सांगताल का? मंडपात बसलेल्यापैकी कोणाला हात वर करा.
बजाव द्या. श्रीकृष्ण परमात्म्याचे माता पिता कोण आहेत? बोला बोला बोला, कोण? हा, वसुदेव देवकी. हा, प्रभू रामचंद्रजीचे माता पिता, तुम्ही कथा ऐकता ना, कोण आहेत बोला? दशरथ. आणि पुढे वा कौशल्या. आता ताई मला एक सांग, शंकरजीचे माता पिता कोण आहेत? तर तुम्हीच नाही, मोठमोठे पंडित सुद्धा गप्प बसतात. इथं कोणीच सांगू माझ्या सकट, बरोबर आहे का? किती विधान असू द्या महाराज, सांगता येईल का कोणाला? तुम्ही कुठलेही कॅल निर्णय घ्या गुरुजी, कुठलेही कॅलेंडर घ्या आणि तिच्यावरती कधी ऐकलं का तुम्ही महादेव जयंती? बरोबर आहे का? कधी ऐकलं का? कारण का ते अजन्म तत्व आहेत. अजन्म तत्व म्हणजे ज्यांचा जन्मच नाही ते माझे भगवान शंकरजी, लक्षात ठेवा. काय, ज्यांचा जन्मच नाही हो ते भगवान शंकरजी. त्यांनी सांगितलं मग तुम्ही अमर का झाले? भगवान शिवजीने इतकं सुंदर उत्तर दिलं, कारण मी फक्त अमर कथा गात असतो, म्हणजे त्या प्रभूची कथा गात असतो, त्याच्यामुळे ते मला प्राप्त झालं, त्याला म्हणतात अमर कथा. मग आठा जरा मला पण अमर कथा ऐकायची आहे. त्यावेळेला शिवजी म्हटले ऐक ना, ही अमर कथा आपल्या इथं सांगता येत नाही, मग त्या ठिकाणी जावं लागेल अमरनाथ क्षेत्रावरती. म्हणून तीर्थयात्रेला लोक जात असताना काय होतात माहिती आहे का? एकत्रित ऐका आता. तिथं भगवान परमात्मा गेले शिवजी, आणि गेल्यानंतर ही बातमी राधाराणीला कळाली की माझ्या प्रभूची श्यामसुंदराची कथा त्या ठिकाणी शिवजीच्या मुखातून ऐकण्याचं भाग्य लाभणार आहे. आणि त्या दिवशी त्या पोपटाला विनंती केली, तू एक काम कर, पोपटाचं रूप धारण कर, त्या ठिकाणी जा आणि कथा श्रवण कर. ती अमर कथा त्या ठिकाणी आल्यानंतर सुरू झाली. श्यामसुंदराची कथा आहे ती. आणि कथा सुरू झाल्यानंतर सूक्ष्म रूप धारण केलं, घरटप केलं, त्या घरट्यामध्ये ते पोपट गेला. आणि पोपट गेल्यानंतर कथा सुरू झाल्याबरोबर काही क्षणामध्ये पार्वती आई साहेबाला झोप लागली. आता झोप लागल्यानंतर हुंकार तर कोणी द्यायला पाहिजेत, कथा तर सुरू आहे. मग पार्वती आई साहेबाला झोप लागल्यानंतर या घरट्यातलं जे पक्षी होता ना मला, तो हुंकार देऊ लागला. आणि ते हुंकार देत असताना कथा सांगणं झाली आणि संपूर्ण कथा झाल्यानंतर शिवजी पुढे पाहतात तर जो मुख्य श्रोता आहे तो तो झोपला गेला. म्हणजे हुंकार कोण देते? सहज पुढे लक्ष गेलं तर त्या घरट्यातून एक पक्षी होता, तो हुंकार देऊ लागला. लाल बुंद डोळे केले शिवजीने.
लाल बुंड डोळे केल्यानंतर तेवढ्यात वाऱ्याची झुळूक आली, सोसाट्याचा वारा आला आणि ते घरट खाली पडलं. त्यातून एक पक्षी प्रगट झाला आणि तो भीतीच्या माध्यमातून पळायला लागला. ते पळत असताना पळत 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 तो पक्षी गेला महाराज ज्या ठिकाणी वाटिका आई साहेब व्यासदेवाची पत्नी त्या पर्णकुटीत राहत होती, त्या पर्णकुटीत भीतीच्या माध्यमातून छोटूसा पक्षी पळत आहे. आणि तो पक्षी ज्यावेळेस वाटिका आई साहेबाला आळस जांभळी आली आणि जांभळी आल्याबरोबर तो पक्षी आतमध्ये गेला. तेच माझे शुकदेव महाराज गुरुजी सांगतात की एक महिना नाही, एक वर्ष नाही, तर एक वर्ष नाही, अशी 12 वर्ष आईच्या गर्भात ते राहिले. किती वर्ष राहिले? 12 वर्ष. मग चिंता वाटू लागली, काय करावं, कसं करावं. देवाला विनंती केली. देव म्हटले आता काय तुमचं, अहो 12 वर्ष झाले, हे बाहेर येत नाहीत, काय करावं? त्यावेळेस देवाने सूक्ष्म रूप धारण करून सांगितलं, काय करता तुम्ही? शुकाचार्य म्हटले, ऐका, मला या संसाराची भीती वाटते देवा, मला यावेळेसच वाटत नाही या संसारामध्ये. आपण आईचा विचार करा. त्यांनी सांगितलं, देवा मी येतो, पण तुझ्या मायेची भीती मला फार वाटते, माया फार डेंजर आहे. आणि खरंच आहे, मला जगाच्या पाठीवर त्याची माया कोणावर फिरेल सांगता येत नाही. तो नाच आणि ती मायेने मोठमोठ्याला नाचवलं. गुरुजी कोणा कोणाला नाचवलं? हे येडका मदन तू केवळ पंचानन, येडका मदन केवळ पंचानन,
येडका मदन केवळ पंचानन, येडका मदन केवळ पंचानन,
ओ येडका मदन केवळ पंचानन, येडका मदन केवळ पंचानन,
येडका मदन केवळ पंचानन, येडका मदन केवळ पंचानन.
धडक मारली शंकरा, धडक मारली शंकरा, केला ब्रह्मेचा मातेरा. येडका मदन तो केवळ पंचानन, येडका मदन केवळ पंचानन,
येडका मदन केवळ पंचानन, येडका मदन केवळ पंचानन.
घड्याळ फार दृष्ट आहे आपल्या, आहे का नाही? ते पुढे पुढे चालले का नाही? धडक मारली शंकरा, केला ब्रह्मेचा मातेरा इंद्र चंद्रासी दरारा लाविला तेने. इथं इंद्र नाही, चंद्र नाही, शंकरजी नाही, ब्रह्मदेव नाही, तर तुमचं आमचं काय घेता? ही माया आहे महाराज. आणि शुकदेवजी महाराज सांगू लागले, देवा, या सर्व गोष्टीची मला भीती वाटते. मग देवाने त्यांना वचन दिलं, त्याची काळजी तुम्ही करू नका. मग माया विरहित तुम्हाला ठेवतो, फक्त तुम्ही बाहेर या. मग देवा, कुठून यायचं? जसं तू माझ्या आईच्या हृदयामध्ये श्वासात आला, तसंच मला तू काढ. आणि त्या ठिकाणी महाराज शुकजी महाराज प्रगट झाले. आणि प्रगट झाल्यानंतर ते तिथे थांबले नाही, बरं का गुरुजी? मग ते कशाला भेट होते? फक्त या संसाराला भेट होते.
बामणाचे पोर एक खेळास भ्याले.
बामणाचे पोर एक खेळास भ्याले.
ब्राह्मणाचे पोर एक.
महाराज, ब्राह्मणाची पोर एक खेळासे भ्याले. कोण भेल? मग तसे आले की तसेच पळाले महाराज. थांबा थांबा, शुक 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 करत करत त्यांचं नाव शुकाचार्य ठेवण्यात आलं. काय त्यांचं नाव शुकाचार्य ठेवण्यात आल्यानंतर परत प्रश्न पडला, आता एवढा महान ग्रंथ आहे, ते कोणाला सांगा? पुन्हा देवाला प्रार्थना केली. देव म्हटले, आता काय तुमची भानगड? याचा उत्तराधिकारी कोण आहे? ही कथा सांगाव कोणा करता? त्यावेळेस देवानच ती लीला केली. आणि जे काही वेद होते ना महाराज, जे शिष्याला शिकवले होते ना, त्यांच्या माध्यमातून स्तुती करायला सुरुवात केली. आणि ज्या वनामध्ये शुक महाराज राहत होते ना, त्या ठिकाणी भगवंताने लालबुंद ओठावरती बासुरी चढावी आणि सुंदर एकच झुळूक बासुरीची काढावी. डोळ्यासमोर चित्र उभं करा आता. वनामधला प्रसंग आहे आणि सुंदर बासुरीचा आवाज त्या ठिकाणी पडत आहे. तो सुंदर बासुरीचा आवाज कानावरती पडल्यानंतर अतिशय मनमोहक ती बासरी शुकाचार्यांच्या अंतकरणाला भिडली. अरे, कोण आहे असं इतकं सुंदर बासुरी कोण वाजवत आहे? आणि ही बासरी कोणी सामान्याची नाही. काय, ही बासरी कोणी सामान्याची नाहीये. ही बासरी मला काहीतरी सांगत आहे. भगवंतानी थोडीशी बासरी वाजवावी, बंद करावी. आणि अचानक भगवंता शुक महाराजांच्या समोर उभे राहिले आणि डायरेक्ट गायब झाले. ते सावळं सुंदर रूप पाहिल्यानंतर महाराज एवढे भारावून गेलेत, एवढे भारावून गेलेत.
ते रूप पाहिल्यानंतर डोळे बंद केले आणि परत ते पाहण्याची इच्छा झाली. कोण आहे तो? असं का होतं मला आतापर्यंत असं झालं नाही? इतकं सुंदर रूप कोणाचं असेल? आणि खरंच जगाच्या मालकाचं रूप तेवढं सुंदरच आहे. किती सुंदर त्याचं रूप आहे.
राजस कुमार मदनाचा पुतळा.
कुमार आहे. राजस कुमार मदनाचा पुतळा. एवढं गोड तुझं रूप आहे महाराज.
रूप सावळे सुकुमार, रूप सा
किती सुंदर रूप आहे त्याचं महाराजांनी वर्णन करून सांगितलं, ते सांगावं लागतं. कानी कुंडले मकराका मकराका सुकुमार, रूप सावळे सुकुमार. दादा, आता हे छोटे छोटे मुलं आहेत, ज्यांचे असतील त्यांना तर आवडतात, पण गोरं गोमटं जर पोरगा असलं तर कोणी त्याला घेते? म्हणजे त्यानं बनवलं, मग तो किती सुंदर असेल महाराज. जिसकी रचना उतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा.
नाम तुम्हारा तारणहारा.
काय?
नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा? नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा? जिसकी रचना जितनी
उतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा. अहो, त्याची रचना तर एवढी सुंदर असेल. लोक म्हणतात ते ठिकाण फार सुंदर आहे, पण जगाच्या मालकाने ते बनवलं ना, बरोबर आहे का? मग तो परमात्मा किती सुंदर असेल. अहो, शुकाचार्यांना तो भावला आणि भावल्यानंतर त्यांना करमेलं महाराज. मग आठवण आले की माझे बाबा माझ्या पाठीमागे लागत होते ना आणि पुढे पुढे चालत होतं ना, त्याचं उत्तर म्हणजे फक्त माझे पिताश्री देऊ शकतात. आणि ज्यावेळेस धावत आले आणि धावत आल्यानंतर आरडाओरडा करू लागले, बाबा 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 बाहेर या.
व्यासदेवजी महाराज बाहेर आले, पाहिलं तर आपलाच मुलगा आहे. आणि हा तर निघून गेला होता आणि आता आपोआप आला. काय झालं? अहो नाही, मला ते रूप भावतंय, ते रूप सोडून मला एक सेकंद सुद्धा आता राहावंसं वाटत नाही बाबा. त्या रूपाची मला प्राप्ती तुम्हीच करून देऊ शकता. व्यासदेवाने हात जोडले आणि जगाच्या मालकाचे आभार मानले. देवा, हे माझं गाराणं फक्त तुम्हीच ऐकलं. कोणी ऐकलं? तुम्हीच ऐकलं. म्हणून मी तुमच्या चरणी साष्टांग प्रणिपात करत आहे. आणि त्यानंतर शुकाचार्यांना संपूर्ण कथा त्या ठिकाणी सांगितली. पुढे महाराज सांगतात की जसा जसा प्रसंग नारदजीने सांगितला होता, तुम्हाला जसा आठवेल त्या पद्धतीने तुम्ही ही श्रीमद भागवत करता लिखाण काम करा. या ठिकाणी महाभारतातला प्रसंग त्यांना आठवला. आपला तो श्रवण करायचा आहे. तत्पूर्वी 2च मिनिटं फक्त नामचिंतन करायचं आहे आणि तो प्रसंग श्रवण करायचा आणि आपल्या कथेला पूर्णविराम.